लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 10 सप्टेंबरच्या भागामध्ये आता अद्वैत कलाच्या मांडीवरती डोकं ठेवून झोपलेला असतो. ज्या वेळेला अद्वैत कलाच्या मांडीवरती डोकं ठेवून झोपलेला असतो त्यावेळेला कला त्याला समजवत असते. म्हणजे कसं आहे ना, हे बघ चांदेकर, तू ना त्याच्याच भल्यासाठी केलंस, पण त्याला ना त्याला त्याचा वेळ दे, त्यालासुद्धा विश्वास वाटू दे की माझा दादा माझ्यासाठी कधीच काही चुकीचं करणार नाहीये. ज्याप्रमाणे तुला आता कुणी खोटं बोललं किंवा तुझ्यावरती काही आरोप झाले की तुला घुसमटायला होतं ना, तसंच त्यालासुद्धा आपल्याला दादाला स्वतःच्या हिमतीवरती सिद्ध करून त्याला दाखवायचं असेल आणि त्याचसाठी त्याचा आता जीव घुसमटतोय. मला काय वाटतं माहिती आहे का, त्याला त्याची चूक समजायला, त्याला चुकीने हे सगळं कळायला त्याला त्याचा वेळ दे, त्याला समजेल की तो चुकलाय, त्याने दादासोबत चुकीचं बघून खूप मोठी चूक केले हे ज्या वेळेला त्याला समजेल ना त्यावेळेला तो नक्की तुझ्याकडे येईल आणि तुझी माफी मागेल. आम्ही कलाकार असतोच असे, आम्हाला कसं आहे, आम्हाला असं कुणीही आमच्यावरती उपकार करून काही दिलं तर आम्हाला ते पटत नाही आणि तसंच त्याच्या बाबतीत 100% झालेलं असणार आहे. पण त्याला त्याची चूक समजेल आणि ज्या वेळेला त्याला त्याची चूक समजेल ना तेव्हा तो तुझ्याकडे नक्कीच परत येईल आणि तुझी माफी मागेल. पण तोपर्यंत तू त्याला त्याचा वेळ देशील का? असं म्हटल्यावरती मग आता इकडे अद्वैत विचार करतो, बरोबर आहे, जे काही खरे मला सांगते आहे त्या गोष्टी अगदी बरोबर आहेत असं आता तो विचार करायला लागतो. ज्या वेळेला हा विचार तो करत असतो आणि त्याच वेळेला मग आता लगेचच तो विचार करतो, आत्तापर्यंत लहानपणापासून आत्तापर्यंत मला कधीच कुणी काही समजवून सांगितलं नाही, पण या वेळेला खरे जे काही मला बोलली ना त्यामुळे मला असं वाटते की माझी बायको माझ्या जवळ असली पाहिजे. माझ्या बायको इतकं छान मला कुणी समजवून सांगू शकत नाहीये असं म्हणत मग मात्र आता इकडे तो विचार करायला लागतो आणि त्यानंतर तो ठरवतो, काही झालं तरीसुद्धा मला या सगळ्यामध्ये म्हणजे बायको माझी जवळ असली पाहिजे, तीच मला नीट समजवून सांगू शकते. आत्तापर्यंतच्या आयुष्यामध्ये असं मला कुणी कधीच समजवून सांगितलं नव्हतं. अद्वैतला पहिल्यांदा कलाची कमतरता तर जाणवतेच, पण कलाचं महत्त्वसुद्धा समजतं. लांब गेल्यानंतर खऱ्या अर्थाने त्याला आता कला आपल्या आयुष्यामध्ये किती महत्त्वाचं स्थान आहे कलाचं हे त्याला समजलेलं असतं. त्यानंतर मग आता इकडे अद्वैत उठतो, कारण त्याला कलाला एअरपोर्टवरती आणायला जायचं असतं. आज कला घरी येणार असते. कला ज्या वेळेला घरी येणार असते त्यावेळेला आबा म्हणतात, काय ग रजनी, आज सगळं कलाच्या आवडीचं केलेलं आहेस ना? यावरती रजनी सांगते, हो आबा, तुम्ही चिंता करू नका, सगळं काही कलाच्या आवडीचं झालेलं आहे. यावरती आबा म्हणतात, एरवी तर आता कला आपल्या सगळ्यांच्या आवडीचं काही ना काहीतरी करत असते, पण आज कला घरी येणार आहे, त्यामुळे तिला बरेच दिवस घरचं काही खायला मिळालेलं नसणार आहे आणि त्यामुळे तिच्या आवडीचा सगळा स्वयंपाक झाला पाहिजे. यावरती रजनी म्हणते, आबा तुम्ही बिलकुल चिंता करू नका, सगळं काही तिच्याच आवडीचं होणार आहे असं ती म्हणायला लागते. त्यानंतर मग आबा म्हणतात, चांदेकर कुठे आहे?
तो आता त्याच्या बायकोला आणायला गेला आहे ना, मग आले की नाही दोघं अजून? असं म्हटल्यावरती मग आता अद्वैत एकटाच बघून आबा म्हणतात, काय रे चांदेकर, बायको कुठे तुझी? तू तर तुझ्या बायकोला आणण्यासाठी गेला होतास ना? यावरती मग आता अद्वैत म्हणतो, आबा आणण्यासाठीच गेलो होतो, पण बघा ना तिची फ्लाईट आहे ना बिफोर लँड झाली आणि त्यानंतर मी तिला सगळ्या कानाकोपऱ्यात शोधलं, तिला फोन करतोय तर फोन उचलत नाहीये, काय चाललंय तिचं मला खरंच काही कळत नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता आबा म्हणतात, असं कसं, मग गेली कुठे ती? त्यावरती मग आता अद्वैत सांगायला लागतो, काय माहिती आबा, मला खरंच कळत नाहीये. आणि त्यावरती आबा म्हणतात, अरे तू फोन लावला होतास का आधी? यावरती तो म्हणतो, हो आबा, मी याच्या आधी सुद्धा फोन लावला होता आणि आत्ता सुद्धा फोन लावतोय. हा म्हणजे विमानात बसायच्या आधी तिचा माझा कॉल झाला होता, पण तिचा माझा कॉल ज्या वेळेला झाला त्यावेळेला तर ती खूप काही बोलली माझ्याशी, पण आत्ता आत्ता बघा ना, आत्ता माझा फोन नाही उचलत, काही नाही, मला खरंच काही कळतच नाही तिचं काय चाललंय ते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे आबा म्हणतात, मला काय वाटतं माहिती आहे का, म्हणजे ती आता आल्या आल्या तिच्या आईला भेटायला गेली असेल तर तू एक काम कर ना, तिच्या माहेरी एक कॉल करून बघ, म्हणजे आता तुला समजेल की नक्की आता काय आहे ते. असं म्हटल्यावरती मग आता अद्वैत विचार करतो, बरोबर आहे का ही गोष्ट माझ्या लक्षात नाही आली की आता ती घरी गेली असेल म्हणून. मग लगेचच तो आता मिसेस खरेंना म्हणजेच आता संगीताला कॉल लावतो आणि तो म्हणतो, मिसेस खरे, माझी खरे तुमच्याकडे आले का? असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतं, म्हणजे संगीता म्हणते, काय तुमची खरे, तुमची खरे, तुमची खरे तुमच्या घरी नाही पोचली? यावरती मग आता लगेचच तो सांगायला लागतो, नाही ना, आणि माझा फोन पण नाही उचलत आहे. यावरती मग आता संगीता पण थोडीशी घाबरते आणि ती म्हणते, का असं का घडलं असेल, म्हणजे आता ती घरी का नाही आली? असं म्हटल्यावर ती मग लगेचच आता इकडे अद्वैत सांगायला लागतो, तेच तर, म्हणजे फोन पण उचलत नाहीये, इतका हलगर्जीपणा आता कोण करतं? असं म्हटल्यावर ती संगीता म्हणते, जावई बापू एक मिनिट. आणि मग संगीता कॅलेंडर काढते, कॅलेंडरमध्ये आजची तारीख बघते आणि जावई बापू बरोबर आहे, मला आत्ता कळलं की कॅलेंडरमध्ये बघितल्यावरती मला समजलेलं आहे की आता ती कुठे गेली असेल ते, ती अंबाबाईच्या मंदिरात गेले. असं म्हटल्यावर ती अद्वैत म्हणायला लागतो, अंबाबाईच्या मंदिरात आज काय स्पेशल? यावरती मग आता संगीता म्हणते, एक काम करा जावई बापू, तुम्ही शोधून काढा की आज स्पेशल काय आहे ते. यावरती अद्वैत म्हणतो, काही झालंय का? यावरती संगीता म्हणते, अहो तुमच्या खरेच काय स्पेशल आहे हे तुम्ही शोधलत ना तरच गोष्ट बरी पडेल. असं म्हटल्यावर ती अद्वैत थोडासा सटपटतो, नक्की आता काय ह्यांना सांगायचं आहे किंवा काय नक्की आहे काय माहिती. अद्वैत म्हणतो, ठीक आहे, अंबाबाईच्या मंदिरात ना. फोन ठेवल्यावरती मग लगेचच आता इकडे सांगायला लागतात, आबा काय झालं, काय झालं म्हणजे आता इकडे काय झालं खरेचं यावरती मग आता इकडे अद्वैत म्हणतो, काही नाही आबा, आलोच मी, मी आलोच तिला घेऊन, असं म्हणत धावत पळत अद्वैत आता अंबाबाईच्या मंदिरात जातो. इकडे रोहिणी विचार करायला लागते, काय चाललंय या अद्वैतचं, म्हणजे हा नक्की गेलाय तरी कुठे, यांचं काय चाललंय मला समजलंच पाहिजे. आता इकडे अंबाबाईच्या मंदिरामध्ये ज्या वेळेला आता अद्वैत येतो आणि अद्वैत येऊन अंबाबाईच्या मंदिरात थांबतो आणि त्यावेळेला तो पाहतो तर काय, कला आता अंबाबाईच्या मंदिरामध्ये पुजाऱ्यांच्या इथे आता प्रसाद देत असते आणि त्यावेळेला पुजारी म्हणतात, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुला कला. हे ऐकल्यावरती मग आता अद्वैतच्या लक्षामध्ये गोष्ट येते की अच्छा, म्हणजे आज त्या म्हटल्या त्याप्रमाणे कलाचा वाढदिवस आहे आणि म्हणून कला इकडे आता वाढदिवसाचा आशीर्वाद घ्यायला आलेली आहे. ही गोष्ट कळल्यावरती मग आता अद्वैत लगेचच विचार करतो की ठीक आहे, आता मी हिला काही बोलतच नाहीये की हिचा वाढदिवस आहे हे मला समजलंय, असं म्हणत मग मात्र अद्वैत आता तिला घेऊन घरी येतो. त्यावेळेला तो तिला काहीच बोलत नाही की आता नक्की तुझ्या वाढदिवसाचं मला सत्य समजले किंवा जे काही आहे ते ते तिला काहीही न सांगता तो आता तडक तिला घेऊन घरी येतो. ज्या वेळेला अद्वैत कलाला घेऊन घरी येतो, आबा आता भलतेच खुश होतात. या या चांदेकरांच्या मोठ्या सुनबाई या, असं म्हणत आबा तिचं स्वागत करतात. ज्या वेळेला कला आता घरी येते त्यावेळेला अद्वैत तिची बॅग घेऊन येतो. कला सगळ्यांच्या नमस्कार करते. नमस्कार करून आबा सांगतात, कसं झालं तिकडे सगळं? यावरती कला सांगते, एकदम छान आबा. आबा म्हणतात, प्रवासाचा काही त्रास वगैरे? कला सांगते, नाही आबा. तोपर्यंत सरोज म्हणते, कॉन्फरन्सचं कसं झालं, व्यवस्थित झाली ना कॉन्फरन्स? यावरती कला म्हणते, हो सरोज मॅडम, कॉन्फरन्स व्यवस्थित झाली, आपलं प्रेझेंटेशन सुद्धा छान झालेलं आहे आणि हे कॉन्ट्रॅक्ट आपल्यालाच मिळणार, असं म्हटल्यावरती सरोज म्हणते, व्हेरी गुड. त्यानंतर मग आता इकडे अद्वैत विचार करायला लागतो की हिच्या वाढदिवसाचं सगळं सत्य मला बाकी घरच्यांना सांगायला पाहिजे. म्हणून आता अद्वैत इकडे तिला वरती पाठवण्याचा प्रयत्न करत असतो आणि तो सांगतो, एक काम कर, तू लगेचच वरती जा आणि फ्रेश हो, असं म्हणत तो तिला बॅग घेऊन वरती पाठवतो. आणि त्यावरती आबा म्हणतात, चांदेकरा जा, तुला सुद्धा जायचं असेल तर तू पण जा. यावरती अद्वैत म्हणतो, नाही आबा, मला काही जायचं नाहीये, असं म्हणत अद्वैत मुद्दाम खाली थांबतो, जेणेकरून आता इकडे सगळ्यांना बर्थडेच्या सरप्राईजबद्दल सांगता येईल. मग कलावरती निघून जाते. अद्वैत म्हणतो, मला तुम्हाला सगळ्यांना काहीतरी सांगायचं आहे. हां, पण मी तुम्हाला सगळ्यांना ज्या वेळेला काही सांगेन ना त्यावेळेला कुणीही रिॲक्ट व्हायचं नाहीये, असं म्हटल्यावरती आबा म्हणतात, काही झालंय का? त्यावरती मग आता लगेचच अद्वैत म्हणतो, नाही आबा, झालेलं काही नाहीये, पण मी जे काही सांगतोय ते ऐका, असं म्हटल्यावरती मग आता इकडे अद्वैत सांगायला लागतो, आज न आज खरेचा बड्डे आहे, असं म्हटल्यावरती मग आता जबरदस्त सगळ्यांना आनंद होतो आणि काय कलाचा बड्डे, कलाचा बड्डे, अगं रजनी कलाचा बड्डे, काहीतरी करायला पाहिजे. सगळ्यांच्या बड्डेला कला किती काही काही करते, त्यामुळे आपल्याला सुद्धा तिच्या बड्डेला काहीतरी करायला पाहिजे, असं म्हणत आबा इतके खुश होतात. खुशीच्या नादामध्ये आबा आता नाचायचे फक्त बाकी असतात.
ज्या वेळेला हे सगळं चालू असतं आणि त्यावेळेला मग आता अद्वैत म्हणतो, आबा ऐका, मी तुम्हाला सगळ्यांना आधीच सांगितलं होतं की कुणीही रिॲक्ट अजिबात व्हायचं नाहीये, का रिॲक्ट झालात तुम्ही? असं म्हणत आता इकडे अद्वैत आबांना शांत करण्याचा प्रयत्न करतो. आबा ऐका, तुम्ही शांत व्हा, कुणीही रिॲक्ट करू नका. असं म्हटल्यावरती आबा म्हणतात, अरे बड्डे आहे ना. यावरती अद्वैत म्हणतो, हो तुम्ही तुमचा बड्डे नंतर सेलिब्रेट करा, पण मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. यावरती आता इकडे आबा म्हणतात, काय सांगायचंय तुला? त्यावरती मग आता अद्वैत सांगतो, हे बघा तुम्ही नंतर बड्डे सेलिब्रेट करा, पण मला तिला सरप्राईज द्यायचंय, मला तिला बाहेर घेऊन जायचंय, बाहेर घेऊन तिला आता छानपैकी केक आणि असं सरप्राईज द्यायचं आहे, पण त्या आधी तुम्ही जर का रिॲक्ट झालात तर आता तिला सगळं सत्य समजेल ना, म्हणून मला काय वाटतं तुम्ही काहीही बोलू नका. हां, माझं सेलिब्रेशन झालं, मी तिला घरी घेऊन आलो की मग तुम्हाला काय करायचं सेलिब्रेशन ते तुम्ही करा की. असं म्हटल्यावरती मग आता आबा सांगतात, ठीक आहे, ही गोष्ट तर आता खूपच व्यवस्थित आहे, तू जसं म्हणतोस ना तसंच आपण करूया. इकडे रोहिणी हे सगळं ऐकते आणि रोहिणीने हे सगळं ऐकल्यावरती रोहिणी विचार करायला लागते, अच्छा म्हणजे आता हे असं प्लॅनिंग आहे, तर अद्वैतला कलाला सरप्राईज द्यायचं आहे का? ठीक आहे, जर का तिला सरप्राईज द्यायचं आहे तर आता मी पण बघते की हे सरप्राईज देणं कसं यशस्वी होतंय ते, मी तुम्हाला काही सरप्राईज देऊ देणार नाहीये असं आता ती म्हणायला लागते. ज्या वेळेला या सगळ्या गोष्टी आता चालू असतात त्यावेळेला तिच्या डोक्यामध्ये काहीतरी कपटी प्लॅन चालू असतो हे मात्र नक्की. बरं, हे सगळं चालू असताना मग आता आबा म्हणतात, ठीक आहे चांदेकरा, तुला जे काही करायचं असेल ते सगळं तू कर, तुला कुणीही अडवणार नाही, बायको तुझी, सरप्राईज तुझं, असं म्हणत आबा या सगळ्यामध्ये बोलायला लागतात. इकडे आता रजनी रोहिणी सरोज सुद्धा हसायला लागते आणि ठीक आहे तुला जे काही करायचं ते कर असं म्हणायला लागते. बरं, तोपर्यंत हे सगळं चालू असताना या सरप्राईजची वाट लावण्यासाठी तयार असते ते म्हणजे आता इकडे रोहिणी आणि राहुल. रोहिणी आणि राहुल दोघं मिळून आता या सरप्राईजला कसं फोडायचं, कशी वाट लावायची हे विचार करत असतात. आणि तोपर्यंत अद्वैतच्या मात्र आता डोक्यामध्ये एकच चालू असतं की काही झालं तरी सुद्धा मला आता कलाला सरप्राईज द्यायचा आहे. हे सगळं चालू असताना मग आता अद्वैतच्या डोक्यामधल्या गोष्टी त्याला वर्कआउट करायच्या असतात. कला आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये येऊन ती आरशात न्याहाळत असते. आज माझा वाढदिवस आहे, चांदेकरच्या लक्षात असेल का? हा म्हणजे त्याला मी तसं काही सांगितलं नाही, पण त्याला माहिती असेल का? आज माझा वाढदिवस मला त्याच्यासोबत साजरा करायचा आहे. लग्नानंतरचा पहिला दिवस आहे जो मला अद्वैतसोबत सेलिब्रेट करायचा आहे. काही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता इकडे मला मला माझी मला आजचा दिवस त्याच्यासोबतच घालवायचा आहे आणि त्याच्यासोबतच एन्जॉय करायचा आहे. काय करेल चांदेकर माझ्यासाठी स्पेशल? काहीतरी करेल का की ज्याच्याने मला आनंद होईल, की नाही करणार? तिच्या मनामध्ये एक न शंभर अनेक शंकांचं काहूर माजलेलं असतं आणि त्याचमुळे आता इकडे लगेचच ती खूपच आनंदात असते आणि अद्वैत सोबत बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी उत्सुक असते. काय करेल अद्वैत, कसं करेल, त्याच्या लक्षात असेल का, नक्की काय घडलं असेल, खाली काय तयारी चालू असेल त्याची, हे पाहण्यासाठी मग आता ती विचार करते, मी खाली जाऊन पाहते. कला खूपच खुश असते आणि तिला इमॅजिन करून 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 स्वतःलाच खूप आनंद होत असतो. बरं, हे सगळं चालू असताना मग आता तोपर्यंत कला विचार करायला लागते, ठीक आहे मी खाली जाऊन बघते नक्की ह्याचं काय चाललंय ते. आणि मग आता ती खाली येते. खाली येऊन पाहते तर आता तिला म्हणजे काहीच खाली हालचाल दिसत नाहीये आणि चांदेकर मुळात दिसत नाहीये आणि त्यामुळे ती इकडे तिकडे पाहते तर सरोज तिच्या मीटिंगबद्दल बोलत असते. त्याच वेळेला रजनी तिचं जेवण करत असते. रोहिणी आणि नैना यांचं काही मोबाईलमध्ये बघणं चालू असतं तर आबा त्यांच्याच ह्याच्यामध्ये असतात. कुणालाच माहीत नाहीये का की माझा आज वाढदिवस आहे, नक्की आता काय चाललंय असा ती विचार करत असते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता तिला लक्षात येतं की बहुतेक कुणालाच माहीत नाहीये की माझा वाढदिवस आहे, म्हणून ती किचनमध्ये आता रजनीच्या इकडे येते आणि काहीतरी बोलायला निघते. तोपर्यंत तिकडून निघून गेलेली असते ती म्हणजे सरोज. सरोज पण निघून जाते आणि कलाला आता वाईट वाटतं, हे काय चांदेकर कुठे गेलाय असं म्हणत ती आबांकडे ज्या वेळेला पाहायला लागते, आबा आबा असं म्हणत आता इकडे ती आबांकडे पाहते. ज्या वेळेला ती आबांकडे पाहते त्यावेळेला आबा पण काही बोलत नाहीत. मग मात्र तिला आता जास्तच वाईट वाटतं, कुणालाच बड्डे माहीत नाहीये, चांदेकरला सुद्धा आता माहीत नाही की काय की माझा आज वाढदिवस आहे ते, आणि त्यामुळे मी आपली उगाचच चांदेकर सरप्राईज देईल म्हणून खुश होते असा ती विचार करते. आणि मग एका क्षणात ती अस्वस्थ होते, कारण कुणाचंच काही लक्ष नसतं, सगळेजण नाटक करत असतात. त्याच वेळेला अनामिकाला कुणाचा तरी फोन येतो आणि अनामिका फोनवरती बोलायला बाहेर निघून जाते आणि आता कला तिच्याकडे पाहायला लागते. रजनी तिला काहीतरी काम सांगत असते पण कलाचं काही लक्ष नसतं. त्याच वेळेला रोहिणी आणि राहुल या दोघांचं आता प्लॅनिंग ठरतं. रोहिणी विचार करते, करा करा सरप्राईजची तयारी करा, मी तुमचं सरप्राईज कसं स्पॉईल करते तेच बघा असं म्हणत ती राहुलला कॉल करते. राहुलला कॉल केल्यावर ती, ऐक राहुल, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, आपल्यासाठी खूप मोठी सुवर्ण संधी आहे असं म्हणते. त्यावरती राहुल म्हणतो, मम्मा आज काय स्पेशल, म्हणजे आज तू मला शिव्या नाही दिल्या, आज काही बोलली नाहीस. यावरती ती म्हणते, अरे आज विषय पण तसाच आहे, अद्वैत कलाला सरप्राईज देणार आहे, म्हणजे कला घरी आलेली आहे आणि आता तिचा बड्डे आहे, बड्डेसाठी अद्वैत तिला सरप्राईज देणार आहे, तर ते सरप्राईज आपण स्पॉईल करायचं आहे. यावरती आता इकडे सांगायला लागतो लगेचच राहुल, ही तर गोष्ट खूपच भारी आहे, तू चिंता करू नकोस, काही झालं तरी अद्वैत आणि कला एकमेकांना कधीच सरप्राईज देऊ शकणार नाहीयेत, याची सोय मी करतो असं म्हटल्यावरती दोघांचं प्लॅनिंग ठरतं आणि त्यानुसार अद्वैतने कलाला आता सरप्राईज देण्यासाठी बोलवलेलं असतं आणि त्यावेळेला जो कोणी ड्रायव्हर असतो त्या ड्रायव्हरलाच आता इकडे मॅनेज करते रोहिणी. आणि रोहिणी सांगते, हे बघ, एक काम करायचं आहे, म्हणजे तू कलाचा ड्रायव्हर आहेस आजच्या दिवसाला, तुला अद्वैतने सांगितले ना, हे पैसे घे आणि तिला गोल गोल घुमवत बस. यावरती तो म्हणतो ठीक आहे. मग आता रोहिणी आणि राहुल यांनी कलाला आणि अद्वैतला सरप्राईज फेल करण्यासाठी प्लॅन केलेला असताना कलाला अद्वैत फोन करून एका ठिकाणी बोलवून घेतो. ज्या वेळेला कलाला तो बोलवून घेतो त्यावेळेला कला आता गाडीत बसते आणि निघते आणि निघाल्यावरती आता इकडे तिला तो अद्वैतपर्यंत पोहोचवतच नाही, तो गोल गोल घुमवत ठेवतो. तिकडे अद्वैत वाट पाहत असतो. रोहिणीचा प्लॅन हा असतो की आता अद्वैत वाट पाहिल, कला आली नाही की चिडचिड करेल आणि मग तो कलावरती राग काढेल आणि सगळं सरप्राईज स्पॉईल होईल. हे झाल्यावरती आता इकडे पुढे काय घडणार, अद्वैत खरंच चिडचिड करणार का, हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.